नमस्कार मंडळी, तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे माझ्या चॅनल MT Bites आणि मोरमध्ये. तर आज बुधवार असल्यामुळे माझ्या घरी नॉनव्हेज बनण्याचा दिवस. आज मी बनवत आहे सुक्या जवल्याची भाजी. चला तर मग सुरुवात करूया रेसिपीला. मी या ठिकाणी जवला स्वच्छ साफ करून त्याला थोडं भाजून घेतलं आहे. आता त्याला स्वच्छ धुवून घेत आहे. फोडणीसाठी मी 3 मोठे चम्मच तेल घेतलं आहे. तेलाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. 2 मध्यम आकाराचे कांदे मी बारीक चिरून घेतले आहेत. आता तेल गरम झाल्यावर त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा आणि कढीपत्ता घालून तो सोनेरी रंग होईपर्यंत पोळून घेणार आहे. यामध्ये एक छोटी बारीक मिरची चिरूनही घेतली आहे. कांदा चांगला पोळत आला की यामध्ये एक छोटा चम्मच आलं लसूण पेस्ट घातली आहे. कांद्यासोबत आलं लसूण पेस्ट पण चांगल्या पद्धतीने पोळून घेणार आहे. यानंतर 2 मध्यम आकाराचे टमाटे बारीक चिरून यामध्ये घालणार आहे. कांदा आणि टोमॅटो चांगल्या पद्धतीने एकत्र करून तो शिजण्यासाठी त्यावर झाकण ठेवणार आहे. 2 ते 3 मिनिटं झाकण लावून कांदा टोमॅटो शिजवल्याने तो चांगला मऊसूद होतो. तुम्ही बघू शकता कांदा आणि टोमॅटो चांगल्या पद्धतीने शिजला आहे. आता यामध्ये एक छोटा चम्मच हळद, 1 चम्मच लाल तिखट आणि चवीनुसार मीठ ॲड करणार आहे. सर्व चांगल्या पद्धतीने मिक्स करून तेल सुटेपर्यंत मसाला पोळून घेणार आहे. मसाला चांगल्या पद्धतीने पोळून झाल्यावर यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड करून पुन्हा एकदा मिक्स करून घेणार आहे. आता यामध्ये स्वच्छ धुतलेला सुका जवला घालून तो मिक्स करून घेणार आहे.
सुका जवला घातल्यावर चांगल्या पद्धतीने मिक्स करून घेणार आहे. थोडंसं पाणी घालून जवला आता शिजण्यासाठी ठेवणार आहे. मी जवला आधी हलकासा भाजून घेतल्यामुळे तो शिजायला जास्त वेळ लागणार नाही. झाकण ठेवून 4 ते 5 मिनिटांमध्ये सुक्या जवल्याची ही चमचमीत भाजी तयार होणार आहे. रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर नक्की करा.